तो रेडी झाला. आपण बोलतोय.
प्रीतम कुमरुटकर 9 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बदला रिक्त हस्ते माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर 3 नंबरची जर्सी परिधान केलेला जय हनुमान उसरोली संघाचा चढाई बदल आपण पाहतोय की वादळ खारीकवाडा संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करतोय. एक निर्णायक सामना मैदानावरती सुरू आहे. दोन बलाढ्य संघाच्या दरम्यान आपण पाहतोय की गेली 2 वर्ष हे दोन संघ नक्कीच गेल्या वर्षीचा आणि या वर्षीचा संघ हंगाम त्यांनी गाजवला. मंथन चढाई करतोय जय हनुमान उसरोली या संघाच्या प्रांगणामध्ये आपण पाहतोय. पुढील सामन्यासाठी ज्या संघांना तयारीत राहण्यासाठी सूचना केलेल्या आहेत त्या संघाने तयारीत राहायचं आहे. तर मंथन रिक्त हस्ते माघारी परतलाय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा राज. आपण पाहिलं तर दोन्ही संघ आपल्याला तुल्यबळ पाहायला मिळत आहेत. अर्थात लगातार उसरोली संघाने देखील द्वितीय क्रमांकाचे 2 पारितोषिक आपल्या नावावरती केलेत. परवा जी स्पर्धा झाली तेथे देखील अंतिम सामन्यामध्ये जय हनुमान उसरोली संघ खेळला होता. त्याचप्रमाणे संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांच्या खेळाची चर्चा चालू आहे सध्या असा हा वादळ खारीकवाडा संघ आणि वादळ खारीकवाडा संघाचा खरं वादळ म्हणजेच ओंकार मिस्त्री. एक जबरदस्त चढाई आपण पाहतोय. ओंकार ज्याच्यासाठी टाळ्यांचा आवाज देखील आपण ऐकतोय, कारण या टाळ्यां तर पुन्हा एकदा ओंकार मिस्त्री उसरोली संघावरती चाल करतोय. त्याच्यासमोर 2-1 असं क्षेत्ररक्षण मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतंय.
माझ्या पण विनायक नाही, संदीपच्या पण विनायक नाही, तुझ्या पण विनायक.
मूर्ती जरी लहान दिसत असली तरी मात्र कीर्ती खूप महान आहे. पुन्हा एकदा खूप चांगला प्रयत्न आपण पाहिलाय ओंकारचा आणि त्या प्रयत्नाला यश देखील मिळाले. 2 गुण मिळत आहेत. त्याला प्रत्युत्तर आपण पाहतोय सागर, उसरोली संघाचा एक मध्यरक्षकाची भूमिका बजावणारा. त्याच्यावर आपण पाहिलं तर जबाबदारी आहे, कारण संघातले काही मोरे हे संघाच्या बाहेर बसले. यांच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी आपण पाहतोय. आणि आजच्या या स्पर्धेसाठी ज्या ज्या लोकांनी आर्थिक स्वरूपात हातभार लावलेला आहे त्यातमध्ये आपण पाहिलं तर खारीकवाडा येथील आदरणीय नरेशजी ढोलके यांच्याकडून 101 रुपयाची भरघोस देणगी गेलेली आहे. मंडळ क्षेत्र श्रवणी आहे. त्यानंतर आजच्या स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित असणारा आदरणीय स्मिताताई खेडेकर यांच्याकडून देखील रोख 5000 रुपयाची भरघोस सर यांच्याकडून देखील आजच्या या स्पर्धेसाठी रोख 5000 रुपयाची भरघोस अशी देणगी मंडळ क्षेत्र श्रवणी आहे. त्यानंतर आदरणीय विश्वास कोक यांच्याकडून देखील 501 रुपयाची भरघोस अशी देणगी मंडळ क्षेत्र श्रवणी आहे. त्यानंतर आदरणीय दत्ता काबूकर यांच्याकडून देखील 500 रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. आदरणीय चंद्रकांतजी घाटकर यांच्याकडून देखील 100 रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे आजच्या या स्पर्धेसाठी. त्यानंतर मैदानाकडे वळूया. पुन्हा एकदा राजची चढाई आपण पाहतो. राजगुंड 10 नंबरची जर्सी परिधान केलेला उंचपुरा चढाई बहादर, ज्याच्या समोर 2-1-2 असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. यावर्षी देखील चांगला हंगाम गाजवलाय राजने देखील. आतापर्यंत अनेक स्पर्धा आपण पाहिल्या यावर्षीच्या देखील पुन्हा एकदा यशस्वी चढाई करतोय. एक जबरदस्त चढाई पुन्हा एकदा मैदानावरती पाहायला मिळतंय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा ओंकार. 11,000 रुपयाची भरघोस अशी देणगी मंडळ क्षेत्र शरणी आहे. धन्यवाद. त्यानंतर आजच्या या स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे त्या ठिकाणी आदरणीय अमित नाईक यांच्याकडून आजच्या या स्पर्धेसाठी रोख 11,000 रुपयाची भरघोस.
समोर बघ. आलं. समोर.
त्यानंतर आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे सरचिटणीस रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय चारुदत्त मगर यांच्याकडून देखील आजच्या या स्पर्धेसाठी रोख 5000 रुपयाची भरघोस देणगी मंडळ क्षेत्र वर्सेस जय हनुमान मोरे. आपल्याला दुसरा पुकार मिळतोय, आपण तयारीत राहायचं आहे. शिवाई नांदगाव, जय हनुमान मोरे, दुसरा पुकार, आपण तयारीत राहायचं आहे. कोणत्याही प्रकारे वेळ घ्यायची नाही मित्रांनो, कारण निर्णायक सामने मैदानावरती सुरू आहेत आणि याच्यापुढे देखील या स्पर्धेतले काही सामने शिल्लक आहेत आणि अंतिम सामन्यापर्यंत जो वेळ लागणार आहे त्या सर्वच गोष्टींचा विचार करून आम्ही आपल्याला सूचना करतोय की कोणत्याही परिस्थितीत वेळ वाया घालवू नका, कारण मैदानाच्या आपण चारी बाजूला पाहिलात तर तुमच्यासाठीच ते घड्याळ लावलेलं आहे आणि त्या घड्याळाला कायम लक्ष ठेवायचं आहे. मंथनची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. रिक्त माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर जय हनुमान उसरोली संघाचा आहे. गुंतपा चढाई बांदर, ज्याने 1 नंबरची जर्सी परिधान केली आहे, ज्याच्यासाठी बोनस ऑन आहे आणि ज्याच्यावर जबाबदारी सुद्धा आहे. आपण पाहिलं तर उसरोली संघाचे काही मोरे संघाच्या बाहेर बसले, त्यांना देखील मैदानात परत घ्यायचं आहे, कारण सामन्याचा गुणफलक देखील मध्यंतरपर्यंत आपण पाहिलं 10 गुणाची आघाडी वादळ खारीकवाडा संघाने घेतली होती. त्याच्यानंतरचा पुन्हा एकदा खेळ रंगलेला मैदानावरती आपण पाहतोय. 1 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बांधर रिक्त असे माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर योगेश मोगले. रायगड जिल्ह्यातील नामवंत खेळाडूंच्या यादीतील हा खेळाडू आपण मैदानावरती पाहतोय, जो आयकॉनच्या स्वरूपात आज वादळ खारीकवाडा या संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याच्यासाठी 5 क्षेत्ररक्षण मैदानावरती लागले. 2-1-2 असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. एका उलकावणीचा खेळ करून रिक्त माघारी परततोय योगेश आणि भोंगा वाचतोय तो उसरोली संघासाठी. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकतोय. 14 गुण वादळ खारीकवाडा, 4 गुण जय हनुमान उसरोली. आणि पुन्हा एकदा आपण पाहिलं तर सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतानाचा गुणफलक देखील तितकाच जितका आपण मध्यंतरला ऐकला. आणि राजगुंड चढाई करतोय वादळ खारीकवाडा संघाच्या प्रांगणामध्ये. संघ अडचणीत नक्कीच आहे. जय हनुमान उसरोली संघ आपण पाहिला तर पिछाडीवर आहे आणि ती पिछाडी भरून काढण्याचा पूर्णपणे खोलवर जाऊन प्रयत्न केलाय आणि त्या प्रयत्नाला यश देखील आलंय. कोपरा रक्षक दीपेश याला मात्र संघाच्या बाहेर बसवलंय. त्याला प्रत्युत्तर आपण पाहतोय की मंथन या सामन्याचा संपूर्ण अंदाज मंथनला आलाय आणि त्याचमुळे तो अतिशय सावध आणि संत खेळ मैदानावरती करतोय. ज्यांना आतापर्यंत या स्पर्धेमध्ये खूप चांगला खेळ संघासाठी केला. पुन्हा एकदा आपल्या चढाईला यश मिळवतोय. एक गुण पुन्हा एकदा आपल्या संघाच्या खात्यामध्ये जमा करतोय. चढाई करतोय उसरोली संघाच्या प्रांगणामध्ये. 7 नंबरची जर्सी यांना परिधान केलेली आहे आणि संघातले काही मोरे, जे महत्वाचे मोरे संघाच्या बाहेर बसलेत, त्यांना देखील संघात परत घेण्याची जबाबदारी योगेश्वर असणार आहे, कारण ओंकार मैदानाच्या बाहेर आहे आणि सामन्याची वेळ देखील संपत चाललेली आहे. इथे मात्र राज आक्रमक होतोय आणि आक्रमक चढा पाहायला मिळत आहेत मैदानावरती आपण पाहतोय. पुन्हा एकदा चढायला यश मिळवतोय. आपण सलग 3 चढाया त्याच्या पाहिल्यात, त्याच्यामध्ये प्रत्येक चढाईला गुण मिळालाय. योगेशसाठी रेड दुवरडा आपण पाहतोय मैदानावरती. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकला होता. या वेळेला सुरेख पकड आपल्याला पाहायला मिळत आहे. चांगलं क्षेत्ररक्षण मैदानावरती या सामन्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा राज आपल्या चढाईला न्याय देत आहे, यश मिळवतोय. नक्कीच थोडासा बदललेला खेळ मैदानावरचा आपल्याला पाहायला मिळतो. अगदी सामन्याच्या शेवटीपर्यंत कोणताही संघ माघार घ्यायला तयार नाही. अस्तित्व टिकवण्यासाठी दोन्ही संघांमधला संघर्ष पाहायला मिळतो. यावेळेला मंथन यशस्वी चढाई करतोय.
बोलत होता तो.
पुन्हा एकदा राज्य ज्यांना आतापर्यंतच्या आपण ज्याच्या जवळजवळ 4 ते 5 चढायामध्ये आपण पाहिलं की त्यानं चढाईला प्रत्येक न्याय दिलाय. पुन्हा एकदा यशस्वी चढाई करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. सामना तुरीत संघ आहेत दोन्ही. पुन्हा एकदा मंथन.
नक्कीच थोडासा खेळ आपण पाहतोय की आपण तयारीत राहायचं आहे. आपल्याला फायनल कॉल आल्यानंतर आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा राज चढाई करतोय वादळ खारीकवाडा संघाच्या प्रकरणामध्ये. या वेळेला थोडासा खेळ बदलताना आपल्याला पाहायला मिळतंय. राज याला मात्र पकड झाली. निदान रेषा देखील रोखून धरण्याचा प्रयत्न आपण पाहतोय मैदानावरती. ओंकार मिस्त्री चढाई करतोय. चला, शिवाई नांदगाव, जय हनुमान मोरे, आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. दोन्ही संघांना विनंती असेल, आपल्याला तिसरा पुकार मिळतोय. शिवाई नांदगाव, जय हनुमान मोरे, आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे.
अंक्याला घरी, अंक्याला घरी पाठवा.